हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, काल झालो दाभोळचं सप्तो आणि पंढरपूरचे वारकरी वगैरे आज इथे सगळे आणि आमच्या तुळशीचं लग्न आज आहे. तर घराचा काम खालच्या केलेला, असं काम केलं, वरती पत्रे वगैरे घातलेले आहेत नी. आता जरा लुक पण मस्त दिसता. इकडे देवग्यान तयारी केली ना, आणि इकडे आमची तुळस सजवली नी. आज माका इकडे सजू काय भेटला नाही हा. पावसाचा देखील अजून देखील वातावरण चालू आहे, पाऊस आता देखील पडता, त्यामुळे जसं छत बांधलेलं तुळशीवर आणि अशी ही नवरी सजली आहे लगीन. चला लग्न केव्हा. आणि आपल्याकडे जर आपण लग्न लावता तर तुळशीचा आपली सार्वजनिक मिराह्यांची एक तुळस आहे, तिचा तो लग्न लावायचा आणि नंतर शेवटच्या मंगलाष्टकाच्या वेळी घरातल्या कोणतरी एकानं येऊन तुळशीच्या समोर उभ्या राहायचं आणि माळ घालायची. अशी बाकीची सगळी लग्न लागतात. आणि थोटमवाडीत एक लावणार, सावतांच्या घराकडे एक, आतेचा म्हणजे जाधवांच्या थंय एक, अशी एक पाच ठिकाणी लग्न लावणार आपण. चला आता जाऊया, इकडे फटाके लावतात देऊया. हा लाव. तर आपल्याकडे नवरो मुलगो आठवडोभर आधीच येऊन, किती दिवस झाले गो इलो ते का? हा पंधरा दिवस लग्नाच्या आधी येऊन सगळी स्वतःच्या बायकोची तयारी स्वतः केले ना, आणि आपली स्वतःची पण. हाफ नवरो मुलगो हाफ पॅन्टवर हा ब्रँड. आणि आपली तुळस वगैरे रंगवून सगळ्यात तयारी केलेली हा, आणि रांगोळी काढलेली होती, तिका पण पावसान दात दिले ना.
ए हळदीचं पाणी ठेवलं होता.
हा हळदीचा पाणी बिणी ठेवा, हळद बिळद लावा.
आवळे बिवळे घातला. ती बघ ठेवलंय मी टेबलावर, घातलाच नाही हा? बघ बुतू आका.
तर अकडे आवळे चिचो आणि ऊस. पूर्वी म्हणायची आवळ्यात कावळो चिचे डॉरने ऊसात पोर, पण आता काय नाही, कधी कोण काय खाता.
बघ आधी टेबलावर बघ.
आणि सगळे जण इले की आता लगीन लावणार, कॉपीरायटिंग क्लेम बसात म्हणून मी डेक बंद केले. तर गाणी लावची आहेत दणकावून लग्नाची, होय की नाही मामी? लग्नाची दणकावून गाणी लावची आहेत ना. मामा लगीन टाकून मुंबई गेलो म्हणून मामी टेन्शन मध्ये, होय ना?
काय नाही टेन्शन कसली, लग्नासाठी आहे ना मी.
हा मग हा मग म्हण या ह्या होई म्हण.
काय हो मी नाही बाबा, तो म्हणणारा जातो, आम्ही नाही.
<laughs>
तुका सांगले नाही तर पाठवू का सगळा बघ.
हा
कोकणला निधन उरलं माका बघूचा काय करतात काय पाठवा.
तर मामा मुंबईवरनं अपडेट घेता, काय केलं काय नाही या सगळा सांगता.
हम्म. आणि काय येवा म्हणून सांग लग्नाला सगळ्यांनी.
लग्नाला सगळ्यांनी या.
जांभोळा कोणाकडे होता?
इकडे विशालची पण तयारी झाली या.
जेवून पण जावा.
ही अशी आमची बाजूबाजूक सगळी घरं आहोत. इकडे विशालची तयारी झाली या, तिकडे ललितची तयारी झाली या. त्याकडे नवरो मुलगो स्वतःच्या लग्नाची सजावट स्वतः करता.
या करून व्हिडिओ कॉल करू.
<laughs>
ते लावून घे मी मेणबत्ती घेऊन.
मला पावसाळ्यात लोकडे घे आपली आहे की पेटू.
मग तेल वाढतला.
तेल वाढान देत त्या वरच तारांग त्याला त्या सपला की पाणी राहत भोतू.
ताटाचं हेच पेटूया आणि एक ठेवूया.
हे पडताना तो पण पेटी आहे एकदम आहे एकदम.
तू इथं हात भाजशील तर बघ. आधी मच्छ्यापासून सुरुवात करू आहे ती नाही ते का?
जमता रे. यो काय दिलो हा.
किरण पेटवशील.
थांब. तर हे असे घेऊन खाण्यात मजा असता. घराकडे किती असली तरी त्याका चव नाही लागत.
मच्छ्यापासून सुरुवात.
ना गोब्याला चकाकता. हा हा केला नातो सुपली. तर तिकडे भवानीची आरत चालू झाली दररोजची आणि इकडे सगळे अशो पंते वगैरे ठेवून तुळस सगळी सजवली या. हे थोटम थोटमान जो नवरो इलो आकडे, त्याचं नाव गौरव, आपण आम्ही त्याका नवरोच म्हणता. गौऱ्या बघ नको. तर सगळी तयारी झाली हा.
हातात धर आता मला.
इकडे विशाल मजा करता, अजून आपण एकटोच खेळता.
विशाल बोंबाट.
साई साई तू नवरोच ना? हा
वैभववाडीतून बोलवलेलो हा.
साई सांगतोय हय धेडो राव आमग्याचो, तर म्हणता नाही मी नवरो आहे खाली. सगळी तयारी झाली हा आणि सगळे इले. आता लग्नाक सुरुवात होणार. यावर्षी माणसं जरा कमी आहेत. माईक वगैरे सेट करून झालो हा. नवरो पळालो
आपलं तू म्हणा माका
याक म्हण माईक हा.
माझ्या नाही आवड.
अरे मग काय नाही, माईक द्यावे तुझ्याकडे. पहिला याक म्हण म्हणता आम्ही. अरे नवरा मुलगा मॉडर्न आहे. ए पूजा कर बाबा.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा मंगलम शिवमंगलम.
सावधान.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभोतही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
ननग्या याच्यानंतर मी म्हणतोय. सोन्याच्या रथी बैसुनी वरवरी येतो रवी अंगणी येवो भाग्य रवी तसाच उद्या बाळे तुझ्या जीवनी गुंफोनी करते करात पुल्या नादा सुखे सर्वदा हाची आशिष लाडके मुली तुला कुर्यात सदा मंगलम शुभमंगलम.
आली लग्न घरा निवास करण्या आवाहना
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी स्तेवरं लेण्याद्री.
जन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक.
तर अकडे सगळे पाव गोळा करतात. आता चुरमुरे आवडतात पण पाव टाकले नाहीत, मिक्स मिक्स झाले शेवटी. नको नको म्हणता नाही टाकले नाही ते. आपण चल आपण चालला आता थोटमांगडे. प्रत्येकानं शेप पुडियो घेतल्यानं.
हा चला, नवरो कोणा गौरव त्याने तू अकडेच राह, तुका तकडे घराकडे नाही उभो करणार.
पुंज दिसे प्रवाल गिरिसा रक्तांबरा नेसला देवांचा अधिदेवतो गणपती.
सावधान.
म्हणा की आपण डायरेक्ट घालतो.
सोन्याच्या रथी बैसुनी मंगलम शुभ मंगल सावधान. गौरव पुन्हा एकदा नवरो झालो. चला सुरुवात कर राजा मन.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना सदा मंगलम शुभमंगल.
सावधान. चला थोटपांच्या तुळशीची लग्न लावला आणि आपण लाव जाधवांकडे. हय एका तुळशीच्या लगीन लावायचा, हैना जायचा रावतांकडे, रावतांकडे ना सावतांकडे, आणि थैना मग आपल्या ऑफिसला. ए चला नवरा मुलगा उभा राहा. हा राजा मन अक्षता वाटा, अक्षता वाटा रे. हा चला सुरुवात.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभोतही सद्गुण साधोनी तिरकर्मय शुभमंगल.
सावधान. वाजवा वाजवा.
जमले सारे.
बरोबर.
दात त्यांनी ऊस खावा.
आणि पिशवी भरून घ्यावा. आता पिशवी साधारण एवढे एवढे साठले होत. एक मजा. आता हिला आपण पाहुण्यांची रावतांची तुळशीचा लगीन लावू.
आनंद जेव्हा ना
मुंबईवाल्यांका आम्ही नाही घेतलेलं.
हा
काय ना
हा फक्त नवरो उभो राहून दे, बाकी सगळी तयारी आपली आहे. आम्ही भटजी बिटजी सगळा सोबत.
अरे माय काय
बाबू ये, बाबू ये, काय नाही. हा अरे बाबू नवरो केलो आम्ही. आम्ही नवरो बिरो सगळा पॅकेज घेतलेला.
झालं
झालं पाहिजे.
चला बापसान धरल्या ना अंतर पाय. हा स्वस्ती श्री ग सदा मंगलम शुभ मंगल. ए नवऱ्याक उचला, नवऱ्याक उचला, ए उचला नवऱ्याक. मामा काय बाबूचा लगीन झाला बाबा एकदाचा. अरे हसलो.
हे आता का आता यात लगेच तुका धरून.
हा
साईनगर, साईनगर हा फेमस.
फायनली आपण लावू मामाकडे म्हणजे सावतांकडे. तर ह्या लगीन लावला की झाली लग्नापुरी. मामा इलो पंढरपूरसून आजच पायीवारीसून.
पुंज दिसे प्रवाल गिरिसा रक्तांबरा नेसला देवांचा अनुसेवतो गणपती.
बघ साई तुझा रजिस्टर झाला, माणसं नाही होती याचा बघ. तुळशी गाणं नाही म्हटलंस का? नाही तर तकडे पाऊस लागा आता. सगळ्या तुळशींची लग्न झाली. आता आपला ऑफिस दाखवतोय, चला. आता हनीफ मामा आमचो इलो शेवटी, सगळ्यात शेवटी एवढी कामं आहे भारी. तर ह्या आमचा ऑफिस, आमचो लोटो, ज्या ठिकाणी पहिल्या लॉकडाऊन पासून आम्ही जे पत्त्यांनी खेळायला सुरुवात केला ते दोन हजार एकोणीस पासून ना, ते सहा सात वर्षा झाली, अठरा पासून.
अठरा अठरा.
आणि नंबर आहे दररोज आठ नंबर फुलो, दोन तीन नंबर वायफायवर बसलेले असतात. चला टाटा बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय. घामाघूम झाला. हे पाणी आण रे. चला.